आज तुम्ही आमरण उपोषणासाठी बसलेला आहात. प्रशासनाकडून कुठली व्यक्ती आलेली आहे का आपल्यापर्यंत?
अजूनही अद्याप आलेली नाही. मी लेकराबाळासहित घेऊन बसलो होतो.
संपूर्ण कुटुंब तुम्ही आज रस्त्यावरती पावसाच्या ठिकाणी घेऊन बसलेला आहात. काय मागण्या आहेत तुमच्या काय?
काय नाही, योग्य ती त्या बँकेची चौकशी व्हावी आणि त्या बँकेची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी एवढी आमची मागणी आहे.
कशा पद्धतीची आपली फसवणूक करण्यात आलेली आहे बँकेकडून?
बँकेकडून विमा पॉलिसी काढणे, दंड, व्याजदर जास्तीचं, चार्जेस जास्त लावणे, असं विविध प्रकारचे जे काय नियमात बसते ते दुप्पट लावले त्यांनी. आणि त्याच्यावर कर्ज ते कर्ज ते रक्कम मूळ याच्यामध्ये घालून त्याच्यावर आणि चक्री व्याज.
तुम्ही बँकेला विचारणा केली का?
बँकेत विचारला करायला गेल्यावर आम्ही सांगू शकत नाही, ही तुमचं एवढं भरावं लागतं, भरलंच पाहिजे, नाहीतर तुमची जप्ती.
प्रशासनाकडून म्हणजे बँकेकडून तुमच्याकडे अद्यापर्यंत काय कारवाई केली आहे का? जप्तीची वगैरे काय कारवाई
नाही, आज जप्तीची कारवाई उद्या करणार आहेत त्यांनी.
उद्या करणार आहे.
हां.
तुमच्या मागण्या मान्य झाल्या तर त्यानंतर तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
आमच्या मागण्या जर मान्य झाल्या तर योग्य आमच्या मनाचं समाधान झालं तर आम्ही जे काय बँकेचा व्यवहार असेल व्यवस्थित त्यांनी तडजोडीला बसून आम्ही तडजोड करण्याचा पण प्रयत्न केला होता, पण बँकेनं तडजोड करून घेतली नाही.
तडजोडीबद्दल तुम्ही अर्ज दिलेला होता का?
दिला होता की त्यांनी पोच देत नाहीत, पोच नाही दिले त्यांनी.
कुठल्याच अर्जाची तुम्हाला?
हा, आत्तापर्यंत नाही, पोच देत नाहीत. बँकेमध्ये घेणार कागद टाकून देणार.